नमस्कार मी डॉक्टर पंढरिंग आज या ठिकाणी पूर्ण सात दिवसाची थेरपी घेऊन सुट्टी त्या गाऊड ज्याला म्हणतो काटेता त्यांची सांजे खूप दुखायची सूज यायची सकाळी पूर्ण आखडून जायचं आणि चालताना उठताना खूप त्रास त्यांना व्हायचा काम सुद्धा करता येत नव्हतं अशा त्यांना त्यांचे भाऊ काटे महाराजांनी आमच्याकडे पाठवलं आणि पूर्ण त्यांनी थेरपी पूर्ण केली कसं वाटतं त्यांना विचारूया काय त्रास होता मग तुमचं नाव सांगा एकदा गाव आणि काय त्रास होतो तुम्हाला साधे ठणकाचे बारा पासून ओके बरं आपल्याकडे आल्यानंतर कसा आराम पडला तुम्हाला एकदम मोकळ वाटलं एकदम काय धूप लागली चांगली फिरणं एकदम मोकळ वाटलं फिरपी कशी आहे आपली तर असे पण रुग्ण असतील जे संधी वातांत्रस्त असतील गाऊड ज्याला आपण वातरक्त म्हणतो आयुर्वेदानुसार किंवा आमवात असेल किंवा मंचाचे कोणते आजार असेल ते सगळ्या आजार आपल्या गंगे हॉस्पिटलमध्ये अतिशय माफक आणि आपली प्रभावी उपचार आपण करतो तसेच उशीर आराम पडतो हे नसून आपल्याकडे इन्स्टंट पहिल्या दिवसापासून आराम पडायला सुरुवात होते आणि कुठल्या प्रकारचं पेन किलर सुद्धा आपण त्या ठिकाणी देत नाही फक्त वादशामक ट्रीटमेंट आपण त्या ठिकाणी करतो आणि पेन हानी होऊन जातो तरी अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा धन्यवाद जय